नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अनुभव ऐकणार आहोत किंवा मी एक सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा अनुभव जो आहे तो संतानप्राप्तीचा आहे. बघा, संतानप्राप्तीचे मी अनेक अनुभव तुमच्यासोबत कायम शेअर करत असते, कारण आई होणं हे जगातलं सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात सुखद स्वप्न आहे. बघा, ह्या मी तर म्हणेन ना, मी नेहमी स्वामींच्याकडे प्रार्थना करत असते, ह्या जगातल्या सगळ्या स्त्रियांना आई होण्याचं सुख लाभू दे. ज्या ज्या ताई अजूनही संतान सुखासाठी तरसत आहेत त्या सगळ्यांना आई होण्याचं सुख मिळू दे. तर अशी मी स्वामींच्याकडे रोज प्रार्थना करत असते, कारण त्या दुःखातून मी स्वतः गेलेली आहे, त्या फेसमधून मी गेलेली आहे. तर मी हे अनुभव जे संतानप्राप्तीचे अनुभव आहेत ते का तुमच्यासोबत शेअर करत असते. बघा, बऱ्याच वेळा काही कमेंट्स येतात की ताई आमच्या लग्नाला इतके वर्ष झाली तरीही आम्हाला संतानप्राप्ती होत नाही आहे, किंवा आम्हाला हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, सेवा आम्ही करतो पण तरीही काही अनुभव येत नाही. बघा, हे अनुभव शेअर करण्याचं एकच कारण आहे की दुसऱ्याचा अनुभव ऐकून कुठेतरी आपल्या अंगातसुद्धा एक नवीन ऊर्जा निर्माण होते, आपल्याला सेवा करण्याची नवीन ऊर्जा निर्माण होते, आपल्याला परत सेवा करावंसं वाटतं. या ताईंना अनुभव आला मग मला काय येऊ नये असं, म्हणजे ज्यावेळी आपण सेवा करून करून थकतो ना की एवढी सेवा करतोय अनुभवच येत नाही, राहू दे सेवा करायची, असा कुठेतरी विचार आपल्या मनामध्ये ज्यावेळी येतो त्यावेळी आपला एका पॉईंटला विश्वास स्वामींच्यावरचा किंवा आपल्या सेवेवरचा उडालेला असतो. म्हणून मी हे जे काही अनुभव आहेत ते तुमच्यासोबत वारंवार शेअर करत असते, जेणेकरून हे अनुभव ऐकून तुम्हालासुद्धा तुमची जी काही सेवा आहे ती सेवा करण्याची नवीन ऊर्जा प्राप्त तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सेवेत सातत्य वाढेल. बघा, काही त्यांच्या खरंच कमेंट्स आहेत की ताई खूप वर्ष लग्नाला झाले, आम्ही सेवा देखील करतो, त्यावेळी असं म्हणजे वाईट वाटतं की, कारण वाईट का वाटतं, कारण मी स्वतः त्या फेजमधून गेलेले आहे आणि माझे अनुभव तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर हा संतानप्राप्तीचा जो अनुभव आहे तो आपल्याच स्वामी परिवारातल्या एका ताईंचा आहे. त्या ताई ज्या आहेत त्या ताईंचं नाव आहे योगिता. तर योगिता ताईंचा अतिशय सुंदर अनुभव आहे. हा अनुभव जर तुम्ही ऐकाल तर नक्कीच तुम्हीसुद्धा सेवेमध्ये नवीन म्हणजे नव्याने सेवा तुम्ही करायला लागाल. सेवा करून थकला असाल, खचला असाल तर नक्कीच हा अनुभव तुम्ही ऐका. भले तुमच्या लग्नाला कितीही वर्ष झाले असो, 5 वर्ष, 6 वर्ष, कितीही मोठा प्रॉब्लेम तुमचा असो, फायनान्शियल कंडिशन असो नसो, पण तुम्ही सेवेत जर सातत्य ठेवलं तर कितीही अशक्य गोष्ट महाराजांच्या सेवेने शक्य होते हे लक्षात घ्या. तर योगिता ताई ज्या होत्या त्या आपल्या स्वामी परिवारातल्या आहेत. ताईंच्या लग्नाला 4 वर्ष पूर्ण झाली होती आणि म्हणजे हा 2023चा अनुभव आहे. 2023लाही घडलेला अनुभव आहे, म्हणजे ताईंना आलेला. तर बघा, ताईंची जी फायनान्शियल कंडिशन होती ती अतिशय वीक होती. म्हणजे खूप म्हणजे काय म्हणतात ते गरिबी होती ताईंच्या घरामध्ये. फायनान्शियल कंडिशन अशी त्यांची चांगली नव्हती. पण लग्नाला 4 वर्ष झाले होते तरीसुद्धा ताई कधीही हार मानत नव्हत्या. म्हणजे इकडे इकडे कोणी काय सांगितलं तरी इकडे जाऊन विचारून येणे, तिकडे जाऊन विचारून येणं, उपाय तापाय सगळं सगळं ताई करायच्या. कोणी काय सांगेल ते ताई करायच्या. म्हणजे पण 4 वर्षात त्यांनी कधीही हार मांडली नव्हती. कोण हां हे सांगितलं ना इकडे जाऊन ये, हे इथे चांगलं सांगतात किंवा असं काही घरात पितृदोष आहे का, घरात काही दोष आहे का, असं सगळीकडे जाऊन ताईंनी विचारपूस केली होती, सगळे उपाय तापाय केले होते, डॉक्टर केले होते. पण ज्यावेळी डॉक्टरांच्याकडे जायची वेळ आली त्यावेळी ताई थोड्या घाबरल्या होत्या. म्हणजे त्यांची फायनान्शियल कंडिशन तेवढी नव्हती. डॉक्टरांचा खर्च हल्ली आपण बघतो की किती म्हणजे डॉक्टरांच्या फीज वगैरे आहेत, टेस्ट वगैरे आहेत, त्या खूप महाग आहेत, आपण बघत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला प्रेग्नेन्सी राहण्यासाठी मेडिकल ट्रीटमेंट ही घेणं गरजेचंच आहे. ताईंमध्ये असे काहीतरी प्रॉब्लेम्स होते ज्या प्रॉब्लेम्समुळे ताईंना मेडिकल ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं होतं. बघा, अध्यात्मासोबतच सायन्ससुद्धा आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि सायन्सला जर, विज्ञानाला जर अध्यात्माची जोड असेल, अध्यात्माला विज्ञानाची जोड असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होतात हे लक्षात घ्या. पण एक तर एक असं करू नये. विज्ञानसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि अध्यात्मसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, ताई डॉक्टरकडे गेल्या, डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला जर प्रेग्नेन्सी राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे. तर ताई शेवटी देव देव देवदेव तर करतच होत्या, स्वामींची सेवा देखील करत होत्या. ताई स्वामी सेवेत नवीनच होत्या, फक्त रोज स्वामींची नित्यसेवा वगैरे अशा त्या सेवा करायच्या. कधी कधीच केंद्रात जायच्या, रोज काय केंद्रात त्या जात नव्हत्या. तर ज्यावेळी डॉक्टरांच्याकडे ताई गेल्या त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला ह्या ह्या टेस्ट कराव्या लागणार आहेत तुमच्या. आधी पहिले डॉक्टर आपल्या सगळ्या टेस्ट करत असतात, काही थायरॉईड आहे का किंवा काही दुसरा प्रॉब्लेम आहे का, अशा सगळं आपलं बघत असतात. तर ताईंच्या 15-15 हजाराच्या टेस्ट करायला डॉक्टरांनी सांगितल्या होत्या. 15,000 म्हणजे ताईंच्यासाठी खूप मोठी रक्कम होती, खूप मोठी. आणि म्हणजे मिस्टर पण एवढं त्यांचे त्यांना एवढा पगार नव्हता की ताई एका झटक्यात 15,000 देऊन त्या टेस्ट करू शकत होत्या. पण ताईंनी इकडं म्हणजे कर्ज काढून किंवा इकडचे तिकडचे असे पैसे गोळा करून 15,000च्या टेस्ट केल्या. शेवटी टेस्ट केल्या, औषध वगैरे घेतली, पण औषध वगैरे घेतली तरीसुद्धा ताईंचं कुठंतरी म्हणजे मन, आपलं एक मन असतं बघा, मन सांगत असतं की नाही महाराजांची सेवासुद्धा आपल्याला करायची आहे. आणि ताई रोज स्वामींना सांगायच्या की मला हा खर्च झेपणं खूप अवघड आहे स्वामी, म्हणजे ह्या मेडिकल टेस्ट, औषधं, गोळ्या, कुठेतरी ते सुद्धा त्या ताईंच्या म्हणजे भीती वाटायची की आता कंटिन्यू जर आपल्याला औषधं चालू झाली तर काय करायचं, आपण कुठनं एवढे पैसे आणायचे, स्वामी तुम्हीच काहीतरी चमत्कार करा, मला माझ्या सेवेचं फळ द्या. तर असा विचार करत असताना ताई केंद्रात गेल्या. केंद्रात गेल्यानंतर ताईंना बघा, ज्यावेळी म्हणतो ना की आपली एखादी इच्छा होणं ही महाराजांचीच इच्छा असते, लक्षात घ्या. ते आपण कोणी नसतो, मी केंद्रात गेले किंवा मी सेवा केली काही नसतं, ही सगळी महाराजांची लीला असते. महाराजांना आपल्याकडून सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या असतात आणि ज्यावेळी आपण मनापासून महाराजांना प्रार्थना करतो ना त्यावेळी नक्कीच महाराज आपलं सगळं ऐकत असतात. तर ज्यावेळी ताईंनी अशी प्रार्थना केली त्यावेळी त्याच्या दुसऱ्या दिवशी का म्हणजे त्यानंतर लगेच ताई केंद्रात गेल्या. तर केंद्रात गेल्यानंतर त्या ताईंना म्हणजे तिथल्या सेवेकरी ताईदादांनी सांगितलं की ताईंचा हा प्रश्न बऱ्यापैकी तिथल्या ताई त्यांच्या ज्या काही मैत्रिणी होत्या त्यांना माहीत होता. तर तिथल्या ताईंनी एका सुचवलं, आजपर्यंत जे कोणी सुचवलं नव्हतं ते म्हणजे ह्या ताईंना सुचवलं की तू एवढं सगळं करते आहे, एवढं सगळं डॉक्टर करते आहे, तर डॉक्टरांचा खर्च तुला झेपत नाही आहे ना, तर तू जनकल्याण योजनेचा फॉर्म भर, केंद्रात जा, केंद्रात आल्यानंतर तू जनकल्याण योजनेचा फॉर्म भर. तर त्या दिवशी होती महाशिवरात्री. बघा 2023चा हा अनुभव आहे, 2023ची जी महाशिवरात्री होती त्या दिवशीचा आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी ताई केंद्रात गेल्या. तिथे त्यांना सुचवलं गेलं की तू एवढे दवाखाने करतेस, तुला दवाखान्याचा खर्च झेपणार नाही आहे, तर तू जनकल्याण योजनेचा फॉर्म भर. बघा आपले परमपूज्य गुरुमाऊली सतत नेहमी सांगत असतात की जो जनकल्याण योजनेचा फॉर्म भरतो त्याला कधीही डॉक्टरांची किंवा हॉस्पिटलची पायरी चढण्याची वेळ येत नाही. मग तुमचा कितीही मोठा प्रॉब्लेम असो, कितीही गंभीर आजार असो, त्या आजारातून तुम्ही नक्कीच बाहेर पडता आणि तुमच्यावर कधीच हॉस्पिटलची पायरी चढण्याची वेळ स्वामी येऊ देत नाहीत. जो जनकल्याण, जो दुसऱ्यासाठी झटतो ना, दुसऱ्यासाठी 1 रुपयाचं दान करतो, त्याची जबाबदारी, त्याच्या आरोग्याची जबाबदारी स्वतः स्वामी घेत असतात. म्हणून मग ताईंना सुचवलं गेलं, ताईंनी मग जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला. त्यांच्या यथाशक्तीने किती रुपये देऊन भरला ते नाही माहिती, पण ताईने त्या दिवशी जनकल्याण योजनेचा फॉर्म भरला आणि त्याच दिवशी केंद्रातून सेवा पण घेतली, योजनेचा फॉर्म पण भरला आणि सेवा पण घेतली. सेवा म्हणजे सेवा जी होती ती दोघांना करायला सांगितलेली होती. ताईंचे मिस्टर आणि ताई दोघेही सेवा अगदी मनापासून करत होते. ज्या दिवशी सेवा घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ताई सेवा रोज मनापासून करायला लागले. आणि एवढे सगळे दवाखाने करून, एवढे सगळे उपाय तापाय करून जी गोष्ट 4 वर्षात घडली नाही ती फक्त 4 महिन्यात घडली होती. ताईंचं सेवेमध्ये सुद्धा सातत्य होतं, महाराजांच्यावर विश्वास होता आणि त्या विश्वासावरच्या जोरावरच ताईंना 4च महिन्यात गर्भधारणा राहिली. अगदी कोणतंही मेडिकल ट्रीटमेंट घेतली नाही. ताईंनी औषध गोळ्या पण बंद केल्या होत्या, का तर त्यांचा ते म्हणजे फायनान्शियल कंडिशन तेवढी नव्हती, त्यामुळे ताईंनी गोळ्या वगैरे बंद केल्या होत्या. तर जे विना औषध विना गोळ्या ताईंना फक्त सेवेवर आणि जनकल्याण योजनेचा फॉर्म भरल्यानंतर ताईंना त्यांच्या सेवेची प्रचिती आली. आणि ज्यावेळी ताई म्हणजे गर्भधारणा राहिल्या त्यातसुद्धा ताईंची परीक्षा घेतली महाराजांनी. बघा, असंच सगळं आपल्याला का देव म्हणजे फुकट देत नसतो, आपली परीक्षा घेऊनच आपल्याला सगळं मिळत असतं. ज्यावेळी गर्भधारणा राहिली, सगळेजण खूप आनंदात होते, म्हणजे ताईंचे मिस्टर वगैरे सगळे खूप आनंदात होते. पण ज्यावेळी सोनोग्राफी केली त्यावेळी सोनोग्राफीमध्ये असं कळालं की गर्भाला काहीतरी प्रॉब्लेम आहे, गर्भाला काहीतरी गाठ आहे असं ताईंना सांगितलं गेलं. गर्भाला गाठ आहे असं सांगितलं गेलं. ज्यावेळी असं सांगितलं गेलं, सॉरी, गर्भाशयाच्या पिशवीला गाठ आहे आणि जसजसं गर्भ वाढत जाईल तसतशी ती गाठ जी आहे ती मोठी होणार असं ताईंना सांगितलं गेलं. शेवटी डिलेवरीच्या वेळेला ब्लिडिंग होणार किंवा ज्या काही म्हणजे गोष्टी घडतील त्या सगळ्यांची पूर्वकल्पना ताईंना देण्यात आली. सिझेरियन होऊ शकतं किंवा बाळाची वाढ नीट होऊ शकणार नाही किंवा म्हणजे काय होतं ना की जसं आपण सप्लिमेंट घेऊ, औषध गोळ्या जसं घेत जाऊ, जसं जसं गर्भ वाढत जाईल तसं तसं ती गाठसुद्धा मोठी होत जाते. त्याच्यामुळे बाळाला व्यवस्थित पुरवठा म्हणजे पूर्ण पोषण बाळाचं होईल की नाही काही सांगता येत नाही, असं सगळ्या ताईंना सूचना डॉक्टरांनी दिल्या होत्या. शेवटी ताई रडायला लागल्या, एवढं सगळं केलं आणि पदरी काय पडलं. तर पण शेवटी स्वामींच्या पुढे ताई आल्या, केंद्रात आल्या, स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्ही एवढं मला दिलेलं आहे आणि ते अशा प्रकारे का दिलं, आता ह्यातून माझी सुटका म्हणजे व्यवस्थित सुटका करणं आणि माझं बाळ जे आहे ते मला सुखरूप मिळवून देणं हे तुमची जबाबदारी आहे. मी सेवा करायला कुठेही कमी पडणार नाही, मी सेवा करत राहणार आणि माझा जो विश्वास आहे तो तुमच्यावरचा आढळ आहे, तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी चांगलंच कराल असं ताई बोलल्या. आणि ज्या त्या तसं बोलून झाल्यावर केंद्रातून परत सेवा घेतली, सेवा घेतल्यानंतर परत ताई घरी आल्या आणि रोज सेवा करायला लागल्या. अखंड 9 महिने ताई सेवा करायच्या. शेवटी डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी ज्या दिवशी ताईंना म्हणजे कळा पोटात दुखायला लागलं त्यावेळी ताईंना डॉक्टरांच्याकडे नेण्यात आलं. ज्या डॉक्टरांनी ताईंना काय काय सांगितलं होतं की सिझेरियन करावं लागणार, ब्लिडिंग खूप होईल, बाळाचं पोषण व्यवस्थित होणार नाही किंवा बाळ म्हणतात ना कुपोषित होईल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यातली एकही गोष्ट घडली नाही, एकही. फक्त हे स्वामींच्या जीवावर किंवा स्वामींच्या सेवेच्या आधारावर किंवा महाराजांच्यावर असलेल्या विश्वासावर हे शक्य झालं. आणि खरंच सांगते, महाराजांच्यावर विश्वास असेल ना तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. तर डॉक्टरसुद्धा म्हणाले की हा खूप मोठा चमत्कारच आहे. शेवटी ती गाठ जी होती ती गाठसुद्धा थोडी मोठी झाली होती, पण त्या गाठीमुळे बाळालाही काही प्रॉब्लेम झाला नाही आणि ताईंनासुद्धा काही प्रॉब्लेम झाला नाही. अगदी सुखरूप नॉर्मल डिलिव्हरी ताईंची झाली, सिझेरियन करण्याची सुद्धा गरज ताईंना पडली नाही. म्हणून म्हणते, इतका सुंदर अनुभव या ताईंना आला, मग आपल्याला काय येऊ नये. मला आला, म्हणजे मी सुद्धा त्या फेसमधून गेलेली आहे. संतानप्राप्ती मलासुद्धा नव्हती, माझा अनुभवसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही जर या त्रासातून जात असाल, तुम्हालासुद्धा संतानप्राप्ती नसेल किंवा बरेच वर्ष लग्नाला झाले असेल, मुलबाळ नसेल किंवा काही प्रॉब्लेम असतील, गर्भधारणा राहत नसेल, राहिली तरी ती टिकत नसेल, तर प्लीज खचून जाऊ नका. तुम्ही सेवा करत राहा, महाराजांच्यावर अखंड अढळ विश्वास ठेवा. कितीही काही झालं ना खचून जायचं नाही. महाराजांचा जो विश्वास आहे ना तो अढळ ठेवायचा. आणि रोज आपण स्वतःच्या मनाला सांगत राहायचं की नाही, माझे महाराज आहेत. मी खरं सांगते, मी स्वतः म्हणजे ह्या गोष्टी बडबडायची की नाही, माझे महाराज आहेत आणि माझे महाराज मला कधीही नाराज नाही करणार. माझी सेवा पूर्णपणे महाराज सेवेचं फळ जे आहे ते मला नक्की महाराज एक ना एक दिवस देतील, एक ना एक दिवस माझासुद्धा येईल, असं मी माझ्या स्वतःला मनाला सांगत राहायचे. तसंच तुम्हीसुद्धा सेवा करत राहा, सेवेत सातत्य ठेवा. बघा एक दिवस नक्कीच येतो. आणि आपल्या सेवेत इतकी ताकद पाहिजे की महाराजांनासुद्धा आपलं ऐकावंच लागेल, इतकी आपल्या सेवेत ताकद पाहिजे. तर आजचा हा अनुभव जो आहे तो म्हणूनच तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.